स्वागत. सुरुवातीलाच बातमी आहे, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्ये विविध पक्षांच्या मराठी चित्रपट संघटनेसोबत एक बैठक सुरू झाली आहे. तर मराठी फिल्म्सला मल्टिप्लेक्समध्ये थिएटर मिळावं, स्क्रीन मिळावी यासाठी एक स्पेशल कमिटी नेमण्यात आली आहे. पुढच्या 1.5 महिना ही कमिटी काम करून एक अहवाल सादर करणार आहे. तर मराठी सिनेमाला मल्टिप्लेक्समध्ये शो मिळवून देण्यासाठी शासन सकारात्मक आहे आणि मराठी सिनेमाला मल्टिप्लेक्समध्ये स्थान मिळवून देण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. तर समितीमध्ये गृह, नगरविकास, परिवहन, सांस्कृतिक कार्य सचिव, शासकीय अधिकारी आणि मल्टिप्लेक्सचे मालक, निर्माते, वितरक आणि विविध पक्षांच्या संघटनांचे प्रमुख आणि त्यांचे प्रमुख पदाधिकारी देखील याच्यामध्ये सहभागी असणार आहेत. तर 1.5 महिन्यामध्ये समिती स्थापन करून एक अभ्यास करून शासनाला हा अहवाल सुपूर्द करण्यात येईल आणि त्यानंतर शासन या संदर्भात काही मोठे निर्णय घेण्याची शक्यता आहे. या संदर्भातील माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून. उदय, मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळत नाही अशी नेहमी तक्रार असते, या संदर्भात ही मोठी समिती नेमण्यात आली आहे का?
आपण पाहतोय की मंत्रालयामध्ये सहाव्या मजल्यावरती उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दालनामध्ये महत्वाची बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समध्ये ऑन स्क्रीन मिळत नाही, अनेक तक्रारी त्या विविध पक्षांच्या संघटनांकडून देखील या संदर्भात तक्रारी देण्यात आल्या. तर काही कायदा सुव्यवस्था गंभीररित्या निर्माण होता, त्यामुळे तरी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि आपण चित्रपटांना न्याय बैठकीला विविध
तर मराठी चित्रपटांच्या मल्टिप्लेक्स शोसाठी सरकार सकारात्मक असल्याची माहिती आहे आणि या संदर्भामध्ये एक मीटिंग देखील सुरू आहे आणि 1.5 महिन्यामध्ये ही जी समिती स्थापन करण्यात आली आहे ही समिती अभ्यास करेल आणि हा जो अभ्यास आहे त्याचा अहवाल शासनाकडे सुपूर्द करेल. या समितीमध्ये मल्टिप्लेक्सचे मालक आहेत, निर्माते आहेत, वितरक तसेच विविध पक्षांच्या संघटनांचे प्रमुख पदाधिकारी देखील आहेत आणि 1.5 महिना ही समिती आता या सगळ्या यावर अभ्यास करेल आणि त्या समितीचा रिपोर्ट शासनाला सादर करेल.